निकाल लागणार आहे. आज एकीकडे राज्यामध्ये मतदान होत आहे, अनेक उमेदवारांचं भवितव्य मतपेटीमध्ये कैद होत आहे, तर उद्या बारावीच्या विद्यार्थ्यांच्या भवितव्याचा निकाल लागणार आहे. उद्या बारावीच्या विद्यार्थ्यांचा निकाल लागेल. दुपारी एक वाजता बारावीचा निकाल जाहीर होणार आहे. त्यामुळे सगळ्या बारावीच्या विद्यार्थ्यांना उद्याच्या निकालाला सामोरं जाण्यासाठी एबीपी माझाकडून अगदी मनापासून शुभेच्छा. वेदांत नेब आपले प्रतिनिधी सध्या आपल्यासोबत आहेत. वेदांत, बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाची बातमी, उद्या बारावीचा निकाल जाहीर होतोय.
प्रज्ञा, राज्यभरातील लाखो विद्यार्थी खरं तर वाट बघत होते की बारावी बोर्डाचा निकाल कधी जाहीर होणार. अखेर उत्तरपत्रिका तपासणी झाल्यानंतर निकाल तयार झालेले आहेत आणि उद्या दुपारी एक वाजता ऑनलाईन पद्धतीने हा निकाल जाहीर केला जाणार आहे. विद्यार्थ्यांना दुपारी एक नंतर जे बोर्डाचे संकेतस्थळ आहेत, ज्यामध्ये महा महा रिझल्ट म्हणजे M A H R E S U L T dot N I C dot in आणि इतर ज्या तीन चार वेबसाईट आहेत, संकेतस्थळ आहेत, त्यावर विद्यार्थ्यांना ऑनलाईन पद्धतीने हा निकाल पाहता येणार आहे.
हम्म हम्म.
त्यासोबतच बोर्डाने पुढील सूचना जी दिलेली आहे त्यामध्ये उद्यापासून म्हणजे निकाल जाहीर झाल्यापासून ते पाच तारखेपर्यंत उत्तरपत्रिका तपासणीसाठी किंवा ज्याला गुण पडताळणी करायची आहे त्यासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज सुद्धा विद्यार्थ्यांना करता येणार आहे. त्यामुळे उद्या दुपारी एक वाजता ऑनलाईन पद्धतीने बारावीच्या विद्यार्थ्यांना आपला निकाल पाहता येईल. प्रज्ञा.
वेदांत, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.